शरद पवारांच्या पक्षाकडून उमेदवारांच्या निवडीसाठी बैठकींचा सिलसिला सुरू. palghar जिल्ह्यात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजतात उमेदवारांची निवड करण्यासाठी प्रत्येक पक्षाच्या बैठकांचा सिलसिला सुरूच. यामध्ये विक्रमगड तालुक्यातील क्रुजे जिल्हा परिषद गटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून इच्छुक उमेदवारांच्या निवडणूक लढवण्यासंदर्भात चर्चा वार्तालाप रमण कोरडा यांच्या मार्गदर्शनामध्ये घेण्यात आले. यावेळी पक्षातील इच्छुक उमेदवारासह कार्यकर्ते उपस्थित होते. संभावित निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजयी होण्याच्या आराखड्यासह मार्गदर्शन करण्यात आले. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी नहीम बेग, palghar जिल्हा मुख्य क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
करायचे नाही तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणागटाचे उमेदवार निश्चित करायचे आहेत. तर आता ह्याच्यामध्ये जर आपण एक चर्चा करायची आहे आपल्याला की किती लोक इच्छुक आहेत गणासाठी आणि गटासाठी, ते चर्चेतून आपल्याला.